नमस्कार. आजच्या कवितेचं शीर्षक आहे सोड ना सखी अबोला. या कवितेतून एक पती आपल्या रुसलेल्या पत्नीला मनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर कवितेचं शीर्षक आहे सोड ना सखे अबोला. सोड ना सखे अबोला, तुझ विन मज करमेना. सोड ना सखे अबोला, तुझ विन मज करमेना. कसे सांगू तुला तू घर केले या मना. कसे सांगू तुला तू घर केले या मना. जणू तू शब्द मी अर्थ, ऐसे पूर्ण आपले जीवन. जणू तू शब्द मी अर्थ, ऐसे पूर्ण आपले जीवन. सोडू नको अशी साथ, तुझ्या विना साल भासे एक एक क्षण. तुझ्या विना साल भासे एक एक क्षण. तुझा अबोला कापतो या मना, या विरहापेक्षा मृत्यू बरा. तुझा विरह कापतो मना, या विरहापेक्षा मृत्यू बरा. मी नसता बोलशील पुन्हा, मग शोधतील तुझ मज नैना. मग शोधतील तुझ मज नैना. सोड ना सखे अबोला, तुझ्या विना मज करमेना. सोड ना ग रुसवा, ओठी आसू आणना. सोड ना ग रुसवा, ओठी आसू आणना. तुझ्या माझ्यात अबोला नसावा, सखे मज बोलना. तुझ्या माझ्यात अबोला नसावा, सखे मज बोलना. धन्यवाद.